शेतकरी मित्र, sham ksk चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण अं, वरण्याच्या प्लॉटला पाटील यांच्या शेतामध्ये भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर आपल्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत त्यांनी टोटल स्प्रे वगैरे याची लागवड पण आपल्या मार्गदर्शनाखाली घेतलेली आहे. तर आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की वरण्यासाठी यांनी वीस ते बावीस गुंठे रानामध्ये वरण्याची लागवड केलेली आहे. आपण जाणून घेणार आहोत की याच्यासाठी आतापर्यंत खर्च किती आलेला आहे, यांच्याकडूनच खास शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. तर आतापर्यंत म्हणजे शेंगा चालू होण्यापर्यंतचा खर्च किती आहे?
खर्च बघायला गेलं तर तारा, काठी आणि बांधी धरायला गेलं तर तुम्हाला मॅक्झिमम मॅक्झिमम ते मिनिमम तीस ते पस्तीस हजार रुपये स्टार्टिंगला खर्च चालू होते पहिल्यापासून.
अच्छा, म्हणजे न- किती महिन्यानंतर याचं म्हणजे लागण चालू झाली याची?
हम्म. अं, लागण फुलधारणा पंचेचाळीस दिवसानंतर चालू होते, परंतु तोडा पहिला तोडा तर बाहेर गेला तर तुम्ही साठ दिवसाला पहिला तोडा येते.
अच्छा, म्हणजे एक सव्वा महिन्याच्या नंतर पहिला तोडा चालू होतो जवळपास म्हणायचं.
हम्म.
अन सव्वा महिन्याच्या नंतर आता किती महिन्याचा प्लॉट झालेला आहे?
आता नाही म्हणत तर आता ही तीन महिन्याचा प्लॉट आहे सध्या.
अच्छा, तीन महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
हम्म.
तर जवळपास म्हणजे एक अ, तुम्हाला याचे पंचवीस दिवस सापडलेले आहेत म्हणजे आतापर्यंत तोडायचे. तर ह्या पंचवीस दिवसामध्ये आतापर्यंत किती तोडे झालेले आहेत?
हां, पंचवीस पंचवीस दिवसामध्ये तुम्हाला दहा दिवसाला एक तोडा येते. आणि तुम्ही अं, आता भाव तुम्ही समजा पंचवीस रुपयाने बी पकडला तुमचा, अं, पंचवीस रुपयानं भाव सध्या असला आणि पाचशे किलो माल निघाला तर दहा ते बारा हजार रुपयाचा तोडा होते.
अच्छा,
आणि भाव जेव्हा जास्त राहील तेव्हा इथं तीस ते पस्तीस हजाराचा एक तोडा होते. हम्म.
म्हणजे आता जवळपास तर आता सध्याच्या चालू मार्केटमध्ये तर सध्या साठ पासष्ट रुपये सध्या याला भाव आहे.
हम्म. हम्म.
तर आठ दिवसाला जवळपास तुम्हाला किती बॅग मिळतात त्याच्यामधनं, एक बावीस गुंठ्यामधनं?
आता तीनशे ते चारशे किलो माल निघतोय, म्हणजे तीस ते चाळीस बॅगा निघतात सध्या.
अच्छा,
सध्या अठरा ते वीस हजाराचा बा- ही माल निघतोय दहा दिवसाला चालू आहे उत्पन्न असं.
म्हणजे जवळपास दहा दिवसाला किती त्याच्यातनं किती उत्पन्न तुम्हाला भेटून जातं?
अं, आता तुम्ही वीस हजाराचं धरलं तर आपण तीन हजार रुपये खर्च दूरता, म्हणजे फवारणी झालं, खातं सोडणं झालं, तर आपल्याला अठरा अ, पाच हजार सोडला तर आपल्याला पंधरा हजार तर आपल्याला राहते सगळं. हम्म.
पंधरा सोळा हजार रुपये आठ ते दहा दिवसाला याच्यामधनं भेटून जातात. आणि रान फक्त वीस ते बावीस गुंठे रान आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच्यामुळे प्रत्येकाने जास्तीत जास्त पण प्रमाणात याची म्हणजे चांगल्या पद्धतीने जर नियोजन जर केलं तर चांगल्या पद्धतीचं उत्पन्न वरण्यामधून भेटू शकतं. आणि कमी खर्च आहे तसा मानला तर म्हणजे टोमॅटोच्या वगैरे याच्यापेक्षा थोड्यापैकी बऱ्यापैकी कमी खर्चात आहे. आणि याचं जास्तीत जास्त म्हणजे चार पाच सहा महिन्यापर्यंत याचा कंटिन्यूमध्ये तोडा निघू शकतो जर तुम्ही चांगल्या पद्धतीने.
आठ महिने उत्पादन चालते. आणि शेंगाची लागण बी बाहेर गेलो तर तुम्ही शेंगाची लागण बी एकदम चांगली लागते. आणि फुलं फुलधारणा तर बघा किती फुलधारणा बी चांगली असते, चांगल्या पद्धतीची फुलधारणा बी आहे.
हां, तर जवळपास म्हणजे सात आठ महिने तरी चांगल्या पद्धतीने याच्यामधनं उत्पन्न भेटू शकतं. परंतु याच्यावरती व्हायरसचा अटॅक जरा जास्त प्रमाणात होतो, त्याच्यासाठी चांगल्या पद्धतीने फवारणी आणि वेळोवेळी याचं नियोजन करणं फार गरजेचं आहे. यांच्या प्लॉटवरती थोडं कमी प्रमाणात व्हायरस आहे, तेवढं जास्त नाही दिसत, पण वारंवार म्हणजे प्रत्येक तोडा झाल्याच्या नंतर यांनी जवळपास फवारणी घेतात आपल्याकडनं, त्याच्यामुळे व्हायरसचा अटॅक थोडंफार कमी प्रमाणामध्ये आहे. तर अं, भेटूयात नंतर अशाच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.